नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 13 ऑगस्ट 2025 आणि मी आलो आहे साकूर. साकूरमध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये साकूर या ठिकाणी गणरंग ट्रॅक्टरचा एक शेतकरी मेळावा आयोजित केला आहे आणि या ठिकाणी आलो आणि या संगमनेर तालुक्यातून आल्याच्या नंतर या भागातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की हे संगमनेर अहिल्यानगरमधलं आहे, म्हणून या ठिकाणच्या शेतकऱ्याला असा अंदाज देणार आहे. तर सर्वप्रथम संगमनेर तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज या साकूरमध्ये, साकूर संगमनेर तालुक्यामध्ये आज दुपारनंतर माझा रात्री त्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या 14 तारखेपासून, म्हणजे 14 ऑगस्टपासून ते 22 ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. इतक्या दिवस तुम्हाला अहिल्यानगर भागामध्ये पावसानं ओढ दिली होती, पण हे जे 14 ऑगस्टपासून, जे उद्यापासून पाऊस सुरू होणार आहे ते 22 ऑगस्टच्या दरम्यान सगळीकडे ओढे नाले वाहतील आणि तसेच इथलं निळवंडे धरण, त्याच्यानंतर या धरणाचं पाणी देखील सोडावं लागणार, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे 13 ऑगस्ट 2025. पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भाकडे आजच बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर चंद्रपूर, इकडे नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर अकोला जिल्हा, अमरावती.